निवडणुकींच्या वाऱ्याची दिशा आज कुठल्या दिशेने वाहतीये त्यावर आपण एक नजर टाकतोय, पाहूयात.
परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. याच बालेकिल्ल्याने शिवसेनेला राजकीय मान्यता मिळवून दिली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा मोठा प्रभाव जिल्हाभरात असल्याने शिवसेनेला या ठिकाणी यश मिळतंय. तर दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ताकद, आमदारांचं प्राबल्य असं सर्व काही असताना मागच्या 25 वर्षापासून सतत राष्ट्रवादीला या ठिकाणी अपयश येतंय. याचं आत्मपरीक्षण करणं यावेळी दोन्ही पक्षातील नेत्यांना गरजेचं बनलंय. जे नेते निवडणुकीच्या आधी एक दिलाने काम करून विजय खेचून आणू असं ठामपणे सांगत असले तरी ऐन निवडणुकीत असं काय होतं की ज्यातून शिवसेनेचा उमेदवार विजयी होतो, याची कारणंही या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना शोधावी लागणार आहेत. त्यातच वंचित बहुजन आघाडी आणि भाजप नेते रामप्रसाद बोर्डीकर यांची कन्या मेघना यांच्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्षासाठी आव्हानात्मक असणार आहे.